बाप्पा.
हरी जय जय राम कृष्ण हरी कृष्ण.
जय जय राम. ते भागवत संगीत रामायण आहे का रे?
हा.
हा?
हा ना.
कृष्ण हरी. खडकवासी हागलेवानी बोली.
गाडी आ गई. मी चाललो होत ना मग रे. काय नाही हो.
हट, हट.
त्यांना अरे बाबा, मग आपल्याकडे आता आजचे दिवस सांभाळू, उद्या सकाळी जाणार तो.
खाऊन घ्या बंदा. अरे काय करायचं काय, तो सकाळी अरे म्हणून.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे रे, बोल नाही. अरे बॅटरी की चार्जिंग कस काय? हा, बराबर आहे.
हट, हट, खाऊन घ्या, खाऊन घ्या.
खाऊन घ्या, खाऊन घ्या. बोला मित्रांनो, झालं का?
हट, हट.
जेवण झालं का?
पुरणाच्या पोळ्या खाल्ल्या का?
काय काय मेनू होता सांगा कमेंटमध्ये. काय काय मेनू होता तुमचा आज?
पुरणाची पोळी कोण कोण खाल्ली? हात वर करा.
कॉपीराईट याच्या मागे दिसतंय बापा. इकडे कीर्तन चालू आहे बाप्पा. बोला शेतकऱ्या संग दोन शब्द.
बोलू नका.
हे बघा आमचे आज हे तरी यायला पाहिजे. काय त्या नाव काय आहे? हा?
हा?
ते मामाच्या पोराचं नाव काय?
हा मग?
तुला मामाच्या पोराचं नाव काय?
शंतनू.
हा, शंतनू आज तरी यायला पाहिजे. आणि शंतनू दादा म्हणन. बोला मित्रांनो, वरती दोघं जण आलेले, लाईक करा. झालं का जेवण? काय होता मेनू तुमचा? कमेंटमध्ये सांगा.
जेवाई हो, सांगू नका पटकन.
बोला, वरती 20 जण आलेले, लाईक करा. हे बघा, आम्ही चाललोय मळ्यामध्ये. तिकडे बघा, हाय, धन्यवाद धन्यवाद. लाईक करा भाऊ कोणी असून तर. काय होतं आज मेनू? काय होता तुमचा? जेवण झालं का? या पाणी देऊ लागायला मळ्यामध्ये. बोला, लाईक करा. बोललो मी त्याला. बोला, वरती 19 जण आहे. लाईक करा. बोला, सर्वांनी कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. झाले झाले का जेवण घेऊन?
सबस्क्राईब करा.
काय होता मेनू कमेंटमध्ये सांगा.
पुरणाची पोळी कोण खाल्ली पटकन सांगा.
तुम्ही काय खाल्ली? मेनू काय होता तुमचा आज?
पुरणाची पोळी.
पुरणाची पोळी होती का?
हा.
हं. चांगला मेनू होता तुमचा आज उन्हाळे साहेब. ओ उन्हाळे साहेब, बोला, कमेंट करा, लाईक करा.
तुम सुरमी सुरमी राहणार.
बोला, कमेंट करा, लाईक करा. चल नाही कोण रोड ना टाइमपास होत चालतो ना. बोला सर्वांनी. भूत आलं, भूत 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 भूत. बोला, जय जय राम कृष्णा.
ते भूत कसं झाड आहे, भूत कसं झाड.
भूताचं झाड इथं भूताचं. मित्रांनो बोला, झाले का जेवण घेऊन? काय मेनू होता कमेंटमध्ये कळवा मला. लाईक करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
लबाडीची बोला, लबाडीची बोला.
बोला, वरती सहा जण आहे. बोला सर्वांनी. आम्ही आलेलो आहे मळ्यामध्ये पाणी द्यायला.
तुषार चालू आहे.
स्प्रिंकलर चालू आहे का तुषार? आवाज येतोय.
ते आला का चांगला?
आवाज आला, बरोबर आहे की नाही? हा.
जवळ आला येते म्हणून आवाज यायला लागला. जवळ इकडं आपल्या जवळ पैकी जवळ आली.
असं का बाबू? भूत आलो. पायलाईट कसे वजरागाव नाद नाही करत त्या वजरागावांचा. बोला, दोघ जण आहे वरती, दोन लाईक आहे.
चिंटुल्या
बोला, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला. जे काय घाबऱ्या पाहिजे बैल कसा उठतोय तुमचं.
बबडी.
बोला, लाईक करा मित्रांनो.
अ बबडी.
दोनच लाईक आलेले. बोला. ये जाऊन तिकडून आता बरं का.
मला जायचंय.
हा.
नाही, पाणी प्यायचं जायचं.
बोला. ते पाईप नाही ना का?
सकाळच.
बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. जेवण वगैरे झालं का? काय मेनू होता सांगा. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. हे बघा राम लखन. ए रामा, रामा.
वासराजवळ बसते बस. वासराजवळ बसते बाकी.
वाघावर बसलो होतो.
बोला मित्रांनो, धामा दर्शक बसू द्या.
अरे पांग होती ना मग.
पांग बा.
येड्या.
राम लखन बालक भाऊ, दादा आप्पा आलेले. नमस्कार राम.
बैस आता तू कवर कर.
नमस्कार नमस्कार भाऊ म्हणते. नमस्कार नमस्कार. बोला, लाईक करा भाऊ. काय चाललं काय नाही सांगा. झालं का जेवण गिवण? काय मेनू होता तुमचा आज भाऊ? बोला बोला मित्रांनो, झालंय का जेवण गिवण?
दूध नाही ठेवलं का?
काय चाललं काय नाही सांगा. बोला. वरती दोघच जण हे. लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. कवा शिकायले?
चालूच आहे.
दम नाही तुम्हाला काय? मोटरसायकल नव्हती का?
कुठं होती म्हणला असता तर मग थांबलो नसतो का पार? तुम्हाला नसेल का आम्ही येऊन राहिलो.
तुम्हाला माहित नाही का तुम्हाला माहित नाही का आम्ही येणार म्हणून?
फोन केला एकदा. आता म्हणलं तर आले तर आले, नाही तर पूर्णाच्या पोळ्या लागतील.
चिंटू रे.
आम्ही नाही खाल्ल्या पुरणाच्या पोळ्या.
हा.
वरण पोळी होती.
कोण नाही आला जेवायला इकडं? गडी आहे.
जा द्या म्हणलं.
किती खाली असते तो.
दोडी भर लागतात ना मला.
आणि दुर्डी भर लागते अरे, तीन पोळ्या उताना पडणार, चार नाही का तीन बस.
पाय चिंटुरी कशी बसली.
पोळ्या पतल्या नाही हात मोठं मोठं.
बोला, वरती चौघ जण आहे. हे राम लखन पाहिलं का?
हा.
रामा पाहिला का रामा?
रामा तुमचा आमचा का?
हे कोणाचे आहे?
हो.
कोणता राम आहे?
हेच ना.
आणि लखन कोणता आहे?
चिंटुरी संटुरी गुंटुरी.
राम गुरही.
असं काय? बोला, वरती चौघ जण आहे, दोन लाईक आलेले आहे. काय बोला शेतकऱ्या संघ, दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.
चल ये ये चल. धर इकडं.
बोला मित्रांनो,
धर.
काय चाललं काय नाही.
हा धर धर.
लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
पडतो काय? मांदळ येते पिते.
बोला. काय कर नका. काय केलं?
काहीच नाही.
काहीतरी केलं तुम्ही. राजा असं दिसतं का? काय दिसतंय?
चिंटुरी गुंटुरीच करतो मी नुंटुरी.
बोला मित्रांनो, वरती चौघ जण आहे, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यात मी दिसतो पाहता बरं का, दिसतो मी त्याच्यात बघा आता. बोला मित्रांनो, काय चाललं?
चिंटुरी.
हो, दिसला दिसला.
आलो का त्याच्यात मी?
हो.
बोला बोला मित्रांनो.
चिंटुरी बसली रामाच्या अंगावर.
हे बघा मित्रांनो, पिल्लू कसं बसलं.
चिंटुरी पा झोपली रामाच्या अंगावर चिंटुरी.
बोला.
रामाच्या मारत नाही का?
काढ ना फोटो पटकन.
आपल्याच काढतो मी, थांबा.
फोटो काढून घेणे पटकन रे.
बोला बोला बोला. म्याव म्याव
चिंट्या.
म्याव म्याव म्याव.
निघाला का?
चिंट्या.